नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज युवा केसरी भव्य दिव्य नाशिक येथे ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो दाखल झालेत. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्या गटाला चांगला असा थरार बघायला भेटला. टॉपचे नंदी मित्रांनो सेमी गटपात झालेत, तसेच टॉपचे नवीन चेहरे देखील मित्रांनो गटपात झालेत. तर मित्रांनो, आत्ता आपला सेमीचा थरार बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कुमार अनुर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर नक्की कोणत्या सेमीत पळणार? तर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरून मित्रांनो मथुर आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि पृथ्वीराजदादा खुटवळ यांचा बैजा कोणत्या सेमीत पळणार? तर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरून मित्रांनो आपल्याला लखन आणि बैजाची गाडी पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरचा अजून सेमी जाहीर झाला नाही, लगेच आपली व्हिडिओ येईल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. पुन्हा एकदा सांगतो, मथुर आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरून मित्रांनो पळताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.